नमस्कार, आज आपण दिवाळी फराळ विशेष बिना मैदा बिना साखर तिळाचे सारण घालून बनवलेली रव्याची एकदम खुसखुशीत अशी करंजी बनवली आहे. आणि करंजी तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत अशी झाली आहे. बिना साठा करता अशी ही करंजी बनवली आहे आणि एकदम खुसखुशीत झाली आहे. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. करंजी बनवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला करंजीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे दीड कप बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. मीठ घातलं आहे आणि कडकडीत दोन चमचे तुपाचं मोहन घातलं आहे. मोहन रव्याला छान व्यवस्थित असं सुरुवातीला चोळून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर हाताने हे मोहन रव्याला छान आपल्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे करंजीचं आवरण एकदम खुसखुशीत होते. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे करंजीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. मीडियम कन्सिस्टन्सीचं असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ मळून घेतलं आहे. नंतर आपल्याला हे दोन तास असं झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर चार पाच ताससुद्धा ठेवू शकता. आता करंजीचं सारण बनवण्यासाठी अर्धा कप खोबऱ्याचा किस घेतला आहे. खोबऱ्याचा किस लालसर असा परतवून घेतला आहे. ताटामध्ये थंड करायला काढून घेतला आहे. नंतर आपण एक कपभर तीळ घेतले आहे. तीळ छान स्वच्छ निवडून घेतले आहेत. तीळ छान तडतड उडेपर्यंत आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर खरपूस भाजले नाही किंवा त्यात कच्चेपणा राहिला तर करंजी खायला छान लागत नाही, कचकच लागते. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला तीळ छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे तीळ आपले तडतड असे उडायला लागले आहेत. आता हे तीळ आपण प्लेटमध्ये थंड करायला काढून घेणार आहोत. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे एक कप मी तीळ वापरले आहे, तर त्यासाठी आपल्याला पाऊण कप गूळ लागणार आहे. तुम्हाला जर जास्तच गोड खायचं असेल तर तुम्ही एक कपसुद्धा गूळ वापरू शकता. तर इथे सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीळ थोडेसे बारीक फिरवून घेते आणि नंतर आपल्याला याच्यात गूळ ॲड करायचा आहे. तर तीळ एकदा फिरवून घेतले आहे. इथे मी पाऊण कप गूळ वापरला आहे. गूळ आणि तिळाचं मिश्रण थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आणखी एकदा छान मिक्सरला फिरवून घेतलं, म्हणजे तीळ आणि गूळ छान एकजीव होतं. आता हे प्लेटमध्ये काढून घेतलं आहे.
नंतर आपण जो खोबऱ्याचा किस भाजून घेतला होता तो या पद्धतीने हाताने थोडा कुस्करून घ्यायचा आहे आणि या तिळाच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस आणि तिळाचं मिश्रण हे छान मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात आपण एक चमचा विलायची पावडर घालणार आहोत आणि आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर करंजीच्या सारणासाठी आपला हा बाकर तिळाचा बनवून तयार आहे. आता इकडे पीठ बघू शकता बऱ्यापैकी भिजलं आहे, परंतु जेवढं पाहिजे तेवढं मऊ नाही, त्यासाठी पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि हाताने या पद्धतीने मळायचं आहे. थोडंसं मळून झाल्यानंतर इथे मी पोळपाटावर सुद्धा याला थोडंसं ठेचून घेणार आहे, म्हणजे एकदम मऊसूत पीठ होते आणि आपल्याला करंजीच्या पुऱ्या व्यवस्थित लाटता येतात किंवा खलबत्त्यात सुद्धा तुम्ही हे ठेचून घेऊ शकता. ठेचून घेऊन एकदा पाणी लावून छान मऊ करून पीठ घेतलं आहे. आता करंजीसाठी या पद्धतीने गोळ्या बनवून घेत आहे. साचा सॉरी साटा वगैरे इथे मी वापरणार नाही, अशाच पद्धतीने हे गोळे मी छान बनवून घेत आहे. तर सर्व इथे बनवून घेतलं आहे. आता मी करंजी बनवून घेते. तर राहिलेलं या पद्धतीने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते कोरड्या पडत नाही. सुरुवातीला आपल्याला छान पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. करंजी मी साचा वापरून बनवणार आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर करंजीच्या पुरीला व्यवस्थित पाणी लावून पॅक बंद करून घ्यायचे आहे, म्हणजे तेलात करंजी फुटत नाही. तर मी रव्याचं सारण वापरून सुद्धा करंजीचा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यात मी दाखवला आहे, नक्की पाहू शकता तुम्ही. तर इथे पुरी लाटल्यानंतर या पद्धतीने साच्यामध्ये ठेवायचे आहे. साचा वापरून करंजी करण्याचा एक फायदा आहे की भरगच्च अशी करंजी होते, भरपूर सारण याच्यामध्ये बसते आणि जे आपण हातावर बनवतो त्याच्यात एवढं जास्त भरलं जात नाही आणि साचा वापरून बनवल्यामुळे फुटण्याची सुद्धा शक्यता नाही. तर बघू शकता भरपूर सारण बसत आहे आणि या पद्धतीने फोल्ड केलं आणखी वरती तुम्ही थोडंसं सारण घालू शकता. व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि साईडचं पीठ काढून टाकायचं आहे. आणि इथे मी डिमोल्ड करून दाखवते. तर बघू शकता एकदम भरपूर सारण बसलेलं अशी टपोरी आपली करंजी बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व करंज्या बनवून घेतल्या आणि साईडला कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालं आहे. मिडियम गॅसवर आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मिडियम गॅस ठेवायचा व नंतर थोडासा बारीक करायचा, म्हणजे एकदम करंजी खुसखुशीत होते. आणि पूर्ण जर मोठ्या गॅसवर करंज्या तळल्या तर त्या नरम पडण्याची शक्यता असते, खुसखुशीत राहत नाहीत.
तर एका साईडने थोडीशी करंजी तळली की नंतर पलटी करायची आहे आणि दोन्ही साईडने छान करंजी तळून घ्यायची आहे. बघू शकता करंजीला छान बबल्स आले आहेत. जास्तही पांढरी करंजी ठेवायची नाही, थोडीशी लालसर होऊ द्यायची, म्हणजे शेवटपर्यंत करंजी नरम पडत नाही, एकदम खुसखुशीत राहते. तर बघू शकता करंजी आपली किती देखणी दिसत आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी करंज्या तळून घेते आणि बघू शकता एकसुद्धा करंजी आपली तेलात अजिबात फुटत नाही. साचा वापरल्यामुळे फुटतही नाही आणि एकदम भरगच्च सारणाची करंजी तयार होते. बिना साच्याचीही होते, परंतु त्याला व्यवस्थित पाणी लावून पॅक करावं लागतं. तर इथे सर्व करंज्या छान फ्राय करून झाल्या आहेत आणि बघू शकता एकदम छान अशा आपल्या खुसखुशीत करंज्या झाल्या आहेत. इथे मी करंजी तोडून दाखवत आहे. महिनाभर या करंज्या व्यवस्थित टिकतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.